नमस्कार, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. थंडी वाजायली, उठू पण वाटत नाही. माझी मी आत्ता उठले, राहू पण लवकर उठले. तुम्ही विचार करत असाल की माझी अजून झोप झाली नाही, मी उठून तयार झाले. तसं पण ते रोज लवकरच उठतात. सरांनी ट्रीटमेंट वगैरे केलं पण ते काही कमी होत नाही. मग त्यामुळे मग आम्ही सरांनी सांगितले की कावीळची टेस्ट करून घ्या. मग त्यामध्ये कावीळ निघाला. मग आता तेच त्यांना कावीळचं जे इंजेक्शन वगैरे असतात, औषध गोळ्या, ते देण्यासाठी, म्हणजे असं काही माहीत नाही, पण ते कावीळसाठी खास तिथे इलाज होतो, तो म्हणजे आपलं शिवणखेड येथे. मग तिथे आता हे घेऊन जात आहेत. मग शिवणखेडमध्ये आता म्हणजे लांब आहे बरंच. मग आता जाऊन दोघींना पण झालं आहे अजून, <laughs> दोन्ही मुलींना कावीळ निघाली. त्यामुळे आता घेऊन जाण्यासाठी हे लवकर उठले आणि तयार झाले आहे. कसं असतं, मुलांना बरं वाटणं गेलं की आपण पण डिस्टर्ब होतो थोडंसं. त्यांची तब्येत चांगली तर आपल्याला सगळं चांगलं. चला तर मग आज त्याच्यासोबत थोडासा मॉर्निंगचा माझा थोडंसं रुटीन. मला रोजच्याला उठण्यासाठी 6, 6:30चा टाईम होतोच रोजचा. तसं आई बाहेरचं झाडून वगैरे आईच घेते, कारण की आईचं घर समोरच आहे आणि आईचं घर समोर असल्यामुळे आम्ही पण इथं समोरच घर घेतलं. हे घर म्हणजे पत्र्याचंच आहे साधारण. आईच दिवसभर मुलांवर लक्ष देते. मी सकाळचा स्वयंपाक, धुनी भांडी करून जाते. संध्याकाळच्या वेळेला मग कधी आईचा खूप आधार आहे मला आणि त्यामुळेच मी इथेच रूम माझी घेतलेली आहे. मग आज दुखत होती म्हणून आज मी ब्रशला नाही.
म्हणजे
झालं का ब्रश करणं वैशू, अनु?
हा, बरे, एकदम मस्त आले.
ऋतू चाललं का शाळेला? डोळे लाल लाल झाले त्याचे, डोळे लाल लाल झाले. बाबा, काय झालं माय? बिस्किट पुडा आणल्या एक. हो, बिस्किट पुडा आणा. मला बी आणा. होय, मला बी आणा. ऋतू, त्या मॅडमला किती अश्रू लागते रे तुझे. उठलं तसं सकाळी लेकरू रडू रडू बेजार. सकाळी लवकर आहे ना, 6लाच उठण्यात यायला, त्याला झोपच येणार नाही.
नाश्त्याला काय करू? थोडं ऊन निघू द्या, ऊन निघाल्यावर जाऊ.
थंडी नाही तेवढी, थंडी नाही.
वातावरण असं झालं ते ऊन तर निघायची शक्यता दिसत नाही.
आईचं घर समोरच आहे, बाजूलाच मावशीचं आहे, पलीकडे मामा असतात. म्हणजे माझं आजोळ पण हेच आहे, माहेर पण हेच आहे.
वातावरण असं झालं की मोटरसायकलवर मुलांना जायचं आहे.
आणि आमचं गाव नायगाव.
आणि थंडी तर आहे, पण तेवढी नाही थंडी, पण ऊन निघायचे चान्सेस खूप कमी दिसत. इकडे काय? गाडी बघता विचारता.
गाडीला 3000 रुपये किती जायला?
लय जवळ गेली अनुष्का.
हा.
राहायला काय आनंद आहे.
हा. पप्पा.
दुसरे घालते बुरका घालून चालली, गरम कपडे घालून जा, आंघोळ करून.
ए, चल लवकर.
तोंड धुतो आधी, उठ, खायला काहीतरी बनवतो, जेवण करून मग कर. उठ बरं.
माझं झालं.
गोळ्या, औषध आणि इंजेक्शन वगैरे देतात. मग ते रिकाम्या पोटीच देतात. पाणी घेऊन आलो, महादेवाला जाऊन आलो.
हो.
गर्दी होती सकाळी तर नसेल. मंदिर उघडलं होतं का?
हा, उघडलं.
पोहे करते नाश्त्याला.
आता जाऊ दे.
नाही नाही, आत्ता बनवते, 2 मिनिटं थांब. किती वेळ लागेल? घ्या थोडं गरम पाणी.
ते बाबा,
गरम पाणी लागेल, पातेल्यात गरम. त्यामुळे जरा दाखवा मध्येच बसलो कांदा खात. इथं इथं माझ्या बाजूला ये, इथं असं इथं थांबून ये इकडं. सुका काय?
म्हणून कांदा बोंबला.
ऑटो विचारला असतं जमला असतं का?
कशाला?
गाडीवर लेकरांना बसून जायला कंबर दुखायला नाही, विकनेस आहे खूप दोघीला.
सोड आहे का ऑटोनं जायला?
किती वेळ लागते गाडीवर लवकर झालं.
हा.
नाही रे.
आलं का टॉयलेट?
अरे.
दिसत झाले आता. मावशी, मावशी म्हणाले.
मावशी म्हणाले, मला इकडे का नका, मला वाली कोण आहे आता?
हा.
मेरे वाली कोण आहे? थोडा मोठा.
हा.
चिडते मी तुला. थोडा मोठा.
मोठा मोठा तिथे तोडून बाहेर होत नाही काय मोठा.
तिखट नाही हो कांदा नाही.
नाही तर पकाय.
मुलींना तर काही खायला जमत नाही म्हणून.
लवकर कर. हो दे का लवकर.
काय करायला?
का?
सुधरत नसतो लेखा तो.
हम्म.
तेरा कुछ नहीं हो सकता.
माझ्या पुरतीच कर.
हो, पण खायला पोरींना बी खायचं. मिरच्या टाकू फक्त.
मिरच्या, कांदे.
शेफ सोबत देऊ का?
हा. आता लावा ठेवले बाबा, भुगण्याखाली ठेवलं तर.
आता माझे पोहे बनवून झाले, मुलांना आता काढून द्यायचं आहे. वैशू, काय झालं बेटा? नाही असेल बनवत आहे.
नाही ते.
राहू
उद्याच जा.
जेव करायला आता बस म्हणून. हे खात होती थोडी. शिरा करून देऊ का तुम्हाला?
नको बाई. जाऊ दे, उद्याच जाता मग कटाळ्या.
कुठं जायचं?
उद्याच जाता.
नको.
जावं वाटत मला.
जावं वाटणार म्हणजे जावं लागतं, चांगलं असते का? 3-4 दिवस झालं जेवण नाही, काही नाही, कसं होत असेल ते?
काही नाही.
कावीळचं चांगलं नसते, जाऊन ये. काय मोटरसायकलवर काही होत नाही का नाही तेवढं?
किती लांब आहे ते.
<laughs> डॉक्टरला इथं बोलून देत का मग आपण? हं? झोपून तिचा फार अशक्तपणा, तब्येत गळावट येत आहे, तिला खूप थकवा येत आहे. कावीळमध्ये असं होतच असते म्हणून.
नाही.
मीठ लागते.
चांगलं. दोन रुपये. दोन.
काय केले?
चिकन.
बॉटल आणून घ्यावं लागेल फिल्टरचं पाणी बाहेर. म्हणलं की तुम्ही बोरचं पाणी वगैरे पित असाल तर ते उकळून प्या किंवा फिल्टरचं पाणी वापरा. आता आता रिकाम्या पोटीच न्यायचं.
हं.
तेलकट काय खाल्ले बाहेरचं कशाला? पोहे देऊ का थोडेसे? खा मग. तेलकट नाही, पोहेच बनवले साधे.
दे.
उपमा बनवून देऊ का मग?
नकोय माय.
वैशू, जमते म्हणे, ये थोडंसं खा. हा, ये थोडं, दोन घास खा, काय होत नाही. मळमळ करते अजून रिकाम्या पोटी.
ज्याची शुगरची टेस्ट आहे त्याला जेवायला जमणार.
बसेल का? हा, घ्या थोडे. थोडे घ्या. तरी तिथून काय नाश्ता करू घालायला लेकरांना. खाऊ घालत नाहीत म्हणून रिकाम्या पोटी असते म्हणून मला वाटलं की इंजेक्शन तसं खाल्ल्यावर काही देत नाही, पण तिथं शिवणखेडमध्ये खाऊ घालून देतात म्हणजे की मावशी? नाश्ता करू घालून मग खायला देतात इंजेक्शन. नाश्ता करू घालून काय करतात, इंजेक्शन देतात.
इंजेक्शन बघून नाश्ता नाश्ता देतात.
इंजेक्शन खाऊ घालून आण.
खडी साखर का पान नसते, संध्याकाळी जिरेन खडी साखर भिजून सकाळी सकाळी आणच्या पुढे काय करते.
पाण्यात भिजवून ठेव म्हणलं तुला. हा देऊ का थोडे? केले असं जमलं असतं काय की सगळ्यात? मला वाटलं तुम्हाला खायचे म्हणून थोडेसेच केले, खाणार नाही जास्त म्हणून नाही केले. देऊ हो थोडे तुम्हाला आहे ते.
हा.
खायचे तुला? देवा देवा, तिला थोडे टाकतो थोडे. तरी येताना काय म्हणून नाश्ता करा वाटत. जेवणच करा, काही राईस प्लेट काही करा. राईस प्लेट काय धड मिळत नाही. कळाल्याशिवाय हे होत नाही की नाही. मॅगीवर मॅगी, तडीवर तडी, दे तडी मॅगी, लाल मिरची, हिरवी मिरची, स्पायसी. अबा बाबा, होय छान झालते ना.
हम्म, चालते.
चहा करू थोडा थोडा का?
चल, आपल्या कुठं सिटीमध्ये जायचे.
हेल्मेट ते घेतलं का? आणि स्टॉल घे, कॅप पण घेते, थंडी वाजेल. गाडीवर वारा लागतो बरं. गावाकडे जाताना त्या दिवशी हो. <laughs> बाप हो, एकच स्टॉल पांघरून बसली मी अनुष्का. हा बाबा बाबा, थोडंच बाहेर गेल्या गावाच्या, थंडी जर पप्पाला तर म्हणलं चला वापस इथून घरी, नंतर जाऊता.
कशाला गेलो आपण गावाकडं?
हा
कशाला गेलो?
आपली माय वारली होती तेव्हा.
हा हा हा.
धुई बी होय, धुई तर अशी वाटत होती बापरे, काय दिसणार इकडचं बी काय दिसणार, तिकडचं बी काय दिसणार. जसं जसं गाडी चालली पुढे दिसायत माणसं, ते वाटण भरपूर, पण लांबचं काय दिसणार. तुमचं ऐकून पोहे थोडे केले.
माझं ऐकून माझं ऐकलीस का?
तुमचंच ऐकलो, तुमचंच तर ऐकते मी.
हा, मी थोडंच म्हणलो पोहे जन्मातून खायला.
आई
तिथं.
7 वाजत आले.
सॉक्स.
7 वाजले ना. अथर्वानं काल घेतलं होतं ना बाळा, ते घेते पांढऱ्या कलरचे. त्याची तब्येत ठीक नाही. एकाला जर घरात काही झाली सर्दी ताप काही पण व्हायरल फिवर सुरू झालं घरात की सगळेच इथून तिथून त्याच्या चपेटमध्ये येतात.
तिला मध्ये बसव आणि तू बस बाजूला. तिला लय वीकनेस यायली म्हणून अशक्तपणा वाटायला लागला. हां, तिला झोप येते ना मग, तिला बी सांभाळायचं, तुला तर हे पाहिजे. झोपू नको वैशू. हा वैशू, झोपू नको, परेशान करू नको पप्पाला. काय लेकरांना घेऊन चाललीत की आता भाऊ. मग माझी भाऊजाई, ही आमची लक्ष्मी कुठे गेली? दिसणार नाही मला बाबा गेली इकडे. चला निघालीत काय की निघालीत ना. यायला किती वेळ?
कसं दिसलं? कोण टाकलं?
व्हिडिओ म्हणजे त्यांनी टाकलं.
खरं तिने केली माझा व्हिडिओ? बघ बरं.
दाखवून.
बघू दे. ते बाय एवढं खेळ खेळ मग काय देवाची काय काना बिना हो मस्त. कृष्णाचे
पोरीचं म्हणलं मळमळ होऊ लागलं सारखं उलट्या जेवण नाही काय नाही.
हो, गेल्या काय?
हो गेली.
बरं झालं ना, पाठवलं त्याला दोघीला बी. कसं झालं असेल एक सोडून दोघीला बी?
डॉक्टर म्हणाले ते बोरचं पाण्यामुळे व्हायला नाही.
मग हेच बॉटल वापर जा आता पाण्यासोबत फिल्टरच वापर जा.
कधी लक्षात राहत नाही लेकरांना काय नाही, ते प्यायला तेच पाणी सवय होऊन गेली सरळ.
मला दाखव ना ते व्हिडिओ.
हो दाखवते, आणखी व्हिडिओ बनवायला की मी आता हे.
त्याच्यामध्ये दिसत नाही.
चहा करू तुला?
कप नव्हे कमी भांडे का वरी?
कोणते?
ते नवे कप.
आणि ते सामान काढताना त्याच्यामध्ये दिसले. उंदरं खूप झालेत की कातरा येत नसते पुष्टे सगळे ते खराब करून टाकायला.
भेट आले नाही का ते लग्नात?
तुझेच आहेत ते दिलेले लग्नामध्ये.
हो, लग्नात आले भेट. काढून घर असतो ते.
चहा करू तुला? बरं वाटेल की तुला बी?
मी काल ते अक्षय लिंबू रात्री काकडी खाण्याला मला डोकं सर्दी सर्व खाऊच नाही काय बाबा.
खाऊ नये पण आता खाल्ल्याशिवाय तर कसं राहते माणूस. काय काय बंद करा होय.
जायचं. बालाजी जाऊन यायचं. पूजा पाठ सगळं करून जावं.
ओके. आता आजचा व्लॉग एवढाच. भेटूया आपल्या उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.